श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवरात्रीचे नऊ रंग आणि त्या रंगांचे महत्त्व. तर पहिला दिवस 3 ऑक्टोंबर 2024. पहिल्या दिवशीचा रंग आहे पिवळा. पिवळ्या रंगाचे महत्त्व आहे, पिवळा रंग मन प्रसन्न आणि आपल्याला प्रफुल्लित करतो. दुसरा दिवस 4 ऑक्टोंबर 2024. रंग आहे हिरवा. हिरवा रंग आपल्याला निसर्गाकडून मिळालेली देणगी म्हणून ओळखला जातो. तिसरा दिवस आहे 5 ऑक्टोंबर 2024. रंग आहे राखाडी. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. नंतरचा आहे दिवस चौथा. चौथा दिवस 6 ऑक्टोंबर 2024. रंग आहे नारंगी. नारंगी रंग हा शांतता, ज्ञानाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. नंतर पाचवा दिवस 7 ऑक्टोंबर 2024. रंग आहे पांढरा. पांढरा रंग निर्मळ, शांतता, पवित्रतेचे प्रतीक आहे. सहावा दिवस 8 ऑक्टोंबर 2024. रंग आहे लाल. लाल रंग प्रेम, राग आणि संघर्ष याचे प्रतीक मानला जातो. सातवा दिवस 9 ऑक्टोंबर 2024. रंग आहे निळा. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. 10 ऑक्टोंबर, आठवा दिवस 10 ऑक्टोंबर. रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. 11 ऑक्टोंबर, नववा दिवस. रंग आहे जांभळा. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक असतो. नंतर आहे विजयादशमी दसरा. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीचे नऊ रंग आणि त्या रंगांविषयीचे महत्त्व सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.